मागचं कुंडी दिसते आणि
आलं सगळं आहे का नाही?
बघा. अगं साई आज पहिल्यांदाच गाडी शिकलाय.
अरे लाईट बंद कर.
साई बघा आज पहिल्यांदाच गाडी शिकलाय, पहिल्यांदाच आली आहे त्याला गाडी. मला वाटलं बी नाही त्याला गाडी येईल म्हणून. फर्स्ट टाइम त्याचं गाडी शिकणं. त्याच्या मागं त्याला कधीच आम्ही हातात गाडी दिली नव्हती. आली का?
ओ काका, मी बी येणार.
कधी शिकला गाडी तू?
आता जस्टच.
कोण शिकवली तुला?
मी माझं शिकलोय नाही, मला पप्पाने शिकवली. मम्मी.
कोणाला?
मला.
तनूला शिकायची वय?
जाते का तू?
नाही बाबा, मला नाही येत, मला जमत नाही. आता आता शिकले मी.
नको की. नाही, मी नाही येत. दोघांना बसता येत नाही.
ओम एक मिनट ये इकडं. दीदीला एकच राऊंड, दीदीला एकच राऊंड दे.
इथं एक मारायचं आहे ना, आपण तिकडे जायचं, आपली गाडी आणायची.
आणि
वाव. हा चल चल बस.
हा मग ही इथं आणून सोडा तिला दीदीला.
मी ना कोण बस.
तनू मॅडम नीट बसा. आता तनूचा राऊंड आहे.
आपण तू करू चल.
आता तनू पहिल्यांदा शिकतेय, नीट बघा सगळ्यांनी.
चावी
चावी लावली का? हा.
नाही
ए सिद्धू, नको जाऊ.
चालू केलं का?
केलं.
अ काका, ये.
का
ये.
नको नको, पण नका बसू.
बस
दोघ बसणार आहेत का?
बस.
बसा बस.
अरे बस बस ना बस. तो हो पुढं. दीदीला झेपल का?
तनूला शिकवायचं हलकी गाडी घ्यायची तर एवढं जड गाडी घेतली.
काय नाही.
हे दोघं परत महाग.
अरे.
आता तनू शिकत आहे गाडी. पहिलीच गाडी चालली वाकडी वाकडी.
चला तर मित्रांनो, मी आता शिकलो गाडी.
मग कसा आहे तुझा एक्सपिरियन्स,
एकदम क्वालिटी.
अनुभव, क्वालिटी कशी आहे? आ कसं वाटतंय तुला गाडी शिकवून?
एकदम भारी, असं वाटतंय स्वर्गातच पोहोचलो.
होय. आता दीदी शिकत आहे. फार लांब गेली आता ती गाडी. आज पहिल्यांदा साईनं गाडी शिकला. आम्ही त्याला तर कधी शिकवली नाही, त्याच्या पप्पांनी नाही शिकवली, तरी पण कशी काय आली रे तुला गाडी?
पप्पा पप्पा चालवायचे तेव्हा बघायचं.
तनू दीदी आता शिकतीये गाडी. आज काय माहिती येते का नाही तिला. पहिल्यांदा शिकल्यावर नाहीच येत तशी तर, हाय का नाही?
पण मला आली.
तू नेहमी बसायचा रे स्कूटीवर, पण तिनं नाही कधी स्कूटी हातात घेतली. सरका नाही तर घालीन आपल्या अंगावर.
राम राम पाटील, राम राम पाटील.
अशा तऱ्हेनं तनून राईट मारलीये.
उतर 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 उचला ना.
नाही अडकली.
उतर. आलं तर आलं तर आमचं स्प्लेंडर.
गाडीच बंद करायची विसरली.
स्प्लेंडर घ्यायला चाललंय. चल काका, चला काका, चला. चला तर मित्रांनो, चाललो आता आमची गाडी आहे.
चाललेत आता. आमची गाडी तिकडं पुढं लावली आहे. स्कूटी दुसऱ्यांचीच घेऊन आले होते, पण आम्हाला शिकायची होती म्हणून आणली होती. आता आमचे स्प्लेंडर घेऊन येतील. तिथं आमची गाडी लावली आहे. त्यांच्या मित्राची स्कूटी होती.
सोडून टाक.
आता आमची गाडी घेऊन आलेत. सगळेजण बसून बसून आलेत वाटते त्याच्यावर.
आता बसा.
अशा तऱ्हेने आम्ही गाडी शिकलेलो आहे.
आता गाडी ठेवून दिली आहे.
आता आमची गाडी घेऊन आलेले आहेत. आमचं स्कूटी शिकून झालेलं आहे. Bye bye.